1 ऑक्टोबर 1937 रोजी संघीय न्यायालय अस्तित्वात आले. न्यायालयाचे कार्यकाळ दिल्ली येथे होते आणि 28 जानेवारी 1950 रोजी भारताच्या सर्वोच्च न्यायालयाची स्थापना होईपर्यंत ते कार्य करत होते. 1950 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने संघराज्याच्या न्यायालयाची जागा घेतल्यापासून एकूण 52 मुख्य न्यायाधीशांनी या पदावर काम केले आहे. ब्रिटिश भारतात 4 मुख्य न्यायाधीश, ज्यात Sir Maurice Gwyer, Sir Srinivasa Varadachariar, Sir William Spence आणि हरिलाल कानिया हे होते. स्वतंत्र भारतात मुख्य न्यायाधीश हे पद हरिलाल कानिया यांनीच सांभाळले. 2024 पर्यंत भारताचे मुख्य न्यायाधीश म्हणून काम करणारी एकही महिला यामध्ये नाही आहे. पण विविध राज्यांच्या मुख्य न्यायाधीशपदी 18 महिलांनी हे पद भूषविले आहे. त्यात पहिल्या मुख्य न्यायाधीश माननीय न्यायाधीश लीला सेठ यांनी 1 वर्ष 76 दिवस हिमाचल प्रदेश उच्च न्यायालय येथे काम केले. 16वे मुख्य न्यायाधीश यशवंत विष्णू चंद्रचूड हे सर्वात जास्त काळ सेवा देणारे मुख्य न्यायाधीश आहेत. त्यांनी 7 वर्षापेक्षा जास्त काळ म्हणजेच फेब्रुवारी 1978 ते जुलै 1985 पर्यंत सेवा दिली. तर 22वे मुख्य न्यायाधीश कमल नारायण सिंग हे 1991 मध्ये 17 दिवसांसाठी सर्वात कमी कार्यकाळासाठी सेवा देणारे मुख्य न्यायाधीश होते. सध्याचे आणि 52वे मुख्य न्यायाधीश BR Gavai आहेत, जे 14 मे 2025 रोजी पदावर आले. भारताचे न्यायाधीश हे भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आणि भारतीय न्यायव्यवस्थेचे सर्वोच्च पदस्थ अधिकारी आहेत. भारतीय संविधानाने भारताच्या राष्ट्रपतींना इतर न्यायाधीशांशी सल्लामसलत करून राज्यघटनेच्या अनुच्छेद 124(2) मध्ये नमूद केलेल्याप्रमाणे मुख्य न्यायाधीशाची नियुक्ती करण्याचा अधिकार दिला आहे, जे 65 वर्षांचे होईपर्यंत किंवा महाभियोगाच्या संवैधानिक प्रक्रियेद्वारे काढून टाकले जाईपर्यंत काम करतील. भारताच्या प्राधान्यक्रमांत सरन्यायाधीशांचा क्रमांक हा 6वा आहे आणि परंपरेनुसार विद्यमान सरन्यायाधीशांनी सुचविलेला उत्तराधिकारी हा बहुतेकदा सर्वोच्च न्यायालयाचा पुढचा सर्वात वरिष्ठ न्यायाधीश असतो. तरीसुद्धा ही परंपरा 2 वेळा मोडीत काढली गेली. 1973 मध्ये 3 वरिष्ठ न्यायाधीशांना मागे टाकून न्यायमूर्ती AN रे यांची नियुक्ती करण्यात आली आणि 1977 मध्ये जेव्हा न्यायमूर्ती मिर्झा हमीदुल्ला बेग यांनी न्यायमूर्ती हंसराज खन्ना यांना मागे टाकून मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आली. सर्वोच्च न्यायालयाचे प्रमुख म्हणून खटल्यांचे वाटप आणि कायद्याच्या महत्त्वाच्या बाबी हाताळणाऱ्या संवैधानिक खंडपीठांची नियुक्ती करण्याची जबाबदारी सरन्यायाधीशांवर असते. भारतीय राज्यघटनेच्या कलम 145 आणि 1966च्या सर्वोच्च न्यायालयाच्या कार्यपद्धती नियमानुसार मुख्य न्यायाधीशांना इतर न्यायाधीशांना काम वाटप करावे लागते. प्रशासकीय बाजूने मुख्य न्यायाधीश रोस्टरची देखभाल करतात, न्यायालयीन अधिकाऱ्यांची नियुक्ती करतात आणि सर्वोच्च न्यायालयाचे देखरेख आणि कामकाजाशी संबंधित सामान्य आणि विविध बाबी पार पाडतात.
मुख्य न्यायाधीश हे National Law School of India University व the West Bengal National University of Juridical सायन्सचे de facto कुलपती असतात. मुख्य न्यायाधीश नियुक्ती पद्धतीत विद्यमान मुख्य न्यायाधीश निवृत्तीच्या जवळ येत असताना कायदा आणि न्याय मंत्रालय विद्यमान मुख्य न्यायाधीशांकडून शिफारस मागवते. इतर न्यायाधीशांशी सल्लामसलत केली जाऊ शकते. त्यानंतर ही शिफारस पंतप्रधानांना सादर केली जाते, जे नियुक्तीच्या बाबतीत राष्ट्रपतींना सल्ला देतात. मुख्य न्यायाधीशांना पदावरून काढणे यात भारतीय संविधानाच्या कलम 124(4) मध्ये नमूद केली आहे, जी मुख्य न्यायाधीशांना देखील लागू आहे. यात गैरवर्तन आणि अक्षमता ही दोन कारणे नमूद केली आहेत. ही प्रक्रिया लोकसभेत 100 सदस्य किंवा राज्यसभेतील 50 सदस्यांच्या स्वाक्षरीने केलेल्या प्रस्तावावर अध्यक्ष किंवा सभापती यांना देऊन सुरू केली जाऊ शकते. प्रस्ताव संबंधी साहित्य तपासल्यानंतर प्रस्ताव मंजूर करणे किंवा रद्द करण्याचा अधिकार अध्यक्ष किंवा सभापती यांना आहे. प्रस्ताव स्वीकारल्यानंतर 3 सदस्यीय समिती चौकशीसाठी नेमली जाते. या समितीसमोर न्यायाधीशांना बाजू मांडण्याचा अधिकार आहे. यानंतर दोन्ही सभागृहात चर्चा होते आणि दोन्ही सभागृहात विशेष बहुमत म्हणजेच संपूर्ण सदस्यांपैकी 50% जास्त आणि 2/3 उपस्थित सदस्यांपैकी एवढे मत लागते आणि राष्ट्रपती न्यायाधीशाला पदावरून काढण्याचा आदेश देतात. राष्ट्रपती कार्यनिर्वाह कायदा 1969 मध्ये राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती दोन्हीही पदे रिक्त झाल्यास भारताचे न्यायाधीश भारताचे राष्ट्रपती म्हणून काम करतील असे स्पष्ट केले आहे. राष्ट्रपती झाकीर हुसेन यांचे पदावर असताना निधन झाले तेव्हा उपराष्ट्रपती व्ही. व्ही. गिरी यांनी राष्ट्रपती म्हणून काम पाहिले. नंतर व्ही. व्ही. गिरी यांनी राजीनामा दिला तेव्हा मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती मोहम्मद हिदायतुल्ला भारताचे कार्यवाहक राष्ट्रपती बनले. परंपरेनुसार सर्वोच्च न्यायालयाचे सर्वात ज्येष्ठ न्यायाधीश कार्यवाहक मुख्य न्यायाधीश बनले. एका महिन्यानंतर नवनिर्वाचित राष्ट्रपतींनी पदभार स्वीकारला तेव्हा न्यायमूर्ती हिदायतुल्ला भारताचे मुख्य न्यायाधीश म्हणून पुन्हा विराजमान झाले. भारतीय संविधानाने मुख्य न्यायाधीशाच्या वेतन आणि इतर सेवा शर्ती ठरवण्याचा अधिकार भारतीय संसदेला दिला आहे. त्यानुसार सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीश वेतन आणि सेवा शर्ती कायदा 1958 मध्ये अशा तरतुदी मांडलेल्या आहेत. सातव्या वेतन आयोगानुसार 2016 मध्ये वेतन सुधारणा करण्यात आली व त्यानुसार दर महिना 2,80,000 इतका पगार त्यांना दिला जातो. भारतीय लोकतंत्र हे 4 स्तंभावरती आधारित आहे. त्यापैकी न्यायव्यवस्था हे एक फार महत्त्वाचे स्तंभ आहे. याच महत्त्वाच्या स्तंभामध्ये सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश हे एक महत्त्वाचे पद आहे.
हे पद फक्त महत्त्वाचे नसून या पदाला एक विशेष असा सन्मान आहे. हे पद फक्त न्यायव्यवस्थाच नाही, तर भारतातील सर्व समानता असमानता या सर्वांवर लक्ष ठेवणारे, तसेच हे पद देशातील शासन व प्रशासन या दोघांवरती अंकुश ठेवण्याचे काम करते. या पदामुळेच देशातील विविध खटले, विविध न्याय व शासनाने केलेले विविध कायदे या सर्वांना लोकतांत्रिक पद्धतीने कसे लागू केले जाईल याकडे लक्ष देऊन पाहिले जाते व त्यावरती अंकुश ठेवले जाते. फक्त एका चपलीने किंवा बोटाने तुम्ही ह्या पदाचा अपमान करू शकत नाही. त्यामुळे लोकतांत्रिक पद्धतीमध्ये विशेष करून भारतामध्ये आपल्या सर्व भारतीयांनी ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि आपल्या संविधानाचा, आपल्या न्यायव्यवस्थेचा सन्मान केला पाहिजे.